पवार साहेबांवर टीका महाराष्ट्रात केल्याशिवाय अमित शहाजींना काही स्टेटमेंट केल्याचं समाधानच मिळत नाही. दहा वर्षामध्ये जे उत्पन्न वाढलं आणि गोडाऊन भरून आहेत, पुढच्या तीन वर्ष पुरेल एवढं अन्नधान्यांचा साठा आहे, ते शरद पवार साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. शरद पवारच्या कारकिर्दी कारकिर्दीमध्ये शेतीच्या संदर्भात जो औद्योगिकरण झालं, शेतीवर किंवा शेती मालावर मोठ्या प्रमाणात प्रक्रियेला सुरुवात झाली, ती शरद पवार साहेबांच्या काळात झाली. त्यामुळं या देशातील अग्रगण्य जे नाव घेतले जातात पंजाबराव देशमुख साहेब, त्यानंतर शरद पवारांचंच नाव घेतलं जातं, ज्यामध्ये शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी त्यांचा योगदान हे मला वाटतं की चार दिवस केवळ या घेतलेल्या निर्णय वाचले तरी अमित शहा साहेबांना पवार साहेबांनी केलेलं कार्य कळेल.